खऱ्या अर्थाने शिक्षण हे आपलं खरं अस्त्र आहे. ते आपल्याला शिकायला, ते आपल्याला घडायला शिकवते, ते आपल्याला स्वप्न बघायला शिकवते आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न केले आणि जिथे आपली आपल्याला परिस्थिती साथ देत नाही, जिथे आपली आपल्याला गरिबी साथ देत नाही, तिथे आपली जिद्द आणि प्रयत्नच आपल्याला समोर घेऊन जात असते, हे मी सांगते. आणि एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तुम्हाला उदाहरण देते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहान असताना त्यांच्या गावातील लोक पैसे कमवण्यासाठी मुंबईला जात होते. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा वाटलं की आपण पण मुंबईला जायला पाहिजे, आपण पण असे पैसे कमवले पाहिजे. किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गावातले लोक मुंबईला जाऊन ते गावातले यायचे, चांगले चांगले कपडे घालायचे. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा वाटायचे की आपण पण असे कपडे घातले पाहिजे, आपण पण असे पैसे कमवले पाहिजे. पण खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे एवढे पण पैसे नव्हते की ती मुंबईला जाऊ शकेल. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खऱ्या अर्थाने कळलं की शिक्षणाचं महत्त्व काय असतं. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माहित होतं आपल्याकडे पैसे नाही आहे, पण आपल्याकडे शिक्षण आहे. तेव्हा शिक्षणाचं महत्त्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कळलं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणत्या प्रगतीवर आहे ते त्यांनी आता आपल्या देशाचं संविधान लिहिलेलं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून शिकण्यासारखं एवढंच आहे की त्यांनी आपल्या परिस्थितीवर कधीच म्हणजे अशी कधी जाणीव करून दिली नाही की आपली परिस्थिती अशी आहे म्हणून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अति गरीब परिस्थिती होते, पण आपल्या परिस्थितीनुसार आपण जर वागलं तर ते काहीच होऊ शकत नाही. म्हणून शेवटचं तुम्हाला सांगते, प्रयत्न केल्यानेच सर्व होते. म्हणून प्रयत्न करा, शिका, पुढे जा.
आणि आपल्या आईवडिलांचा तुम्ही आधार बना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ, खूप छान असं मार्गदर्शन मुलांना केलं. यानंतर मी
प्रत्येक बालकास पायाभूत शिक्षण कौशल्य आत्मसात करण्यास उपयुक्त शैक्षणिक वातावरण निर्मिती करण्यास कटिबद्ध आहोत. आपण सारे मिळून आपल्या मुलांसाठी निखळ, आनंददायी, समृद्ध अनुभवाचे.